कौतुक करावं तेवढं कमी. त्यांनी एका फक्त एका फोनवरती आपल्या विद्यालयात शंभर झाडं दिलेली आहेत. बाळांनो, एवढं झाड करायचं म्हणजे हे झाड जे आता आलेलं आहे, हे झाड जे करायचं इथपर्यंत त्याचं संगोपन करायचं, त्यांना किती कष्ट लागले असतील आणि त्यांची जी जिद्द आणि त्यांचं जी चिकाटी, त्याचबरोबर त्यांचे पर्यावरणाबद्दलचं जे प्रेम यातूनच दिसून येतं. त्यांचा मुख्य उद्देश जो आहे तो वृक्ष संवर वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन करणे हे आहे. आपल्या विद्यालयामध्ये यांच्या हस्ते आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी पाटील सर व त्यांच्या टीमला मी अशी विनंती करतो की त्यांनी झाडा वृक्षारोपणास सुरुवात.
किंवा तामण हा आपल्या राज्याचा, महाराष्ट्राचा राजवृक्ष आहे. आणि आज आजच्या कार्यक्रमात पहिलंच आपण चांगलं काम करतोय म्हणजे राजवृक्षच लावतोय.
अरे वा वा,
तर हळूहळू झाडाचं ऑब्झर्वेशन करायला शिका. पान बघितलं की आपल्याला झाड सांगता यायला पाहिजे. सवयीनं होतं, मी तुमच्यासारखाच होतो, पण आवड त्याच्यातून मग हळूहळू माहिती होते आणि अजूनही मी शिकतोय.
लागलं तिथं. जरा मोठी दे. किती जाणार लगेच. अजून कुठे खड्डा आहे? एकच ध्यास, एकच ध्यास, एकच ध्यास, एकच ध्यास, एकच ध्यास, एकच ध्यास. येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? एकच ध्यास, एकच ध्यास.
स्वच्छ श्वास. झाडाच्या नावानं, झाडाच्या नावानं, पिंपळाच्या नावानं, पिंपळाच्या नावानं.
थर्टी सिक्स विचार करा, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. जेव्हा तापमान पंचावन्नच्या पुढं जायला लागतं तेव्हा ती जागा राहायला अयोग्य समजली जाते आणि आपण त्या वाटेवर आहोत. आपण आत्ता नेहमी म्हणतोय की आपण मानवानं खूप प्रगती केली आहे, नाही आहे, आपण विनाशाकडे चाललेलो आहोत. दिव प्रत्येक क्षणाला आपण विनाशाकडे चाललेलो आहोत. एका घरात चार चार गाड्या असणं विनाशाचं लक्षण आहे. आपल्या साताऱ्यातलंच सुरुवात करा. आपल्या साताऱ्यात आपण ओढे किती बघितले होते? खूप ओढे होते, वीस वीस फूट रुंद होते. ते आता छोट्या पाईपमधून जातात. हा मानवाचा जो हव्यास आहे ना, तो आपल्याला विनाशाकडे नेतोय. याच्यातून आपण जागं झालं पाहिजे. अशा गोष्टींना आपण विरोध करू शकत नाहीये. विचार करा तुम्ही, आजच पेपरला बातमी आहे, पुण्यातल्या सात जागांचं आरक्षण उठवतायत आणि त्या डोंगर उतारावरच्या जागा आहेत. पण डोंगर उतारावर आरक्षण टाकलं पाहिजे, शहरात टाका ना. तुम्हाला काय, हे इतकं घाणेरडं राजकारण चाललेलं आहे, हे सगळं विनाशाकडे आपल्याला नेतंय. प्लास्टिक भस्मासूर आहे, त्याच्यातून प्रत्येकाने आपल्यापासून सुरुवात करा दुसऱ्याला सांगण्यापेक्षा. आणि हे जर याच्यातून आपण वेळीच बोध घेतला नाही तर आपण विनाशाकडे जाणार आहोत. आणि आपला हव्यास दिसेल तिथं अतिक्रमण करायचा, दिसेल तिथं जागा बळ बळकावण्याचा जर सोडला नाही तर पक्षी माहिती आहेत तुम्हाला, पक्ष्यांच्या कुठल्या घाटात तुम्हाला उद्यासाठी अन्नाचा साठा दिसला? ते आजच्या पक्षी आपल्या मुलांसाठी घर बांधतात, अंडी घालण्यापुरतं ते घर घालतात, स्वतः राहतात त्यात, अंडी उबवण्यापर्यंत राहतात. पक्षी मोठे झाले ते घरटं सोडून देतात. पक्षी कुठे गेले त्यांना माहिती नसतं, कारण हव्यास नाही त्यांना. तसं जगलं पाहिजे. उद्यासाठी संचय आपण उद्यासाठी नाही, आपल्या दहा पिढ्यासाठी संचय करतोय आणि त्या स्वार्थापायी आपण नको त्या लेवलला जातोय आणि जागा बळकावतोय, झाडं तोडतोय. हे आपण कधी विनाशाकडे जाऊ ते समजणार नाही. चिपकोसारखी आंदोलनं आपल्याकडे व्हायला हवेत. आणि निसर्गाने एक सांगितलंय, म्हणजे चांगल्या चांगल्या लोकांनी, की निसर्ग वाढवायचा असेल तर एक करा, निसर्गात ढवळा ढवळाढवळ करू नका. आता ही ढवळाढवळ आपण का करतोय? जो तोडलेला निसर्ग आहे तो कॉम्पेन्सेट करण्यासाठी करतोय आपण. आणि आणखीन एक आईन्स्टाईनने सांगितलंय की माझं भाषण हा माझा विषय नाही, त्यामुळे मला असं फ्लुएंटली मुद्देसूद नाही बोलता येणार, की ज्या क्षणी पृथ्वीवरची मधमाशी नष्ट होईल त्यानंतर चार पाच वर्षात संपूर्ण जग नष्ट होईल. मला वाटतं आपण सगळे तसे सामान्य घरातले होतो. आपल्या घराच्या अवतीभोवती आपल्याला मधमाशांची पोळी दिसायची पूर्वी, हल्ली दिसतात.
नाही येणार.
हे आपण विनाशाकडे चाललो ह्याचं लक्षण आहे, लक्षात ठेवा. वेळीच सावध व्हा. आणि हे नुसतं सांगण्यासाठी नाही, स्वतःपासून सुरुवात करा. मी माझ्यापासून सुरुवात केली आहे. मी दरवर्षी पन्नास ते साठ चांगली दुर्मिळ झाडं आणतो, जे मला जिथं खात्री आहे ही लोकं जगवतील त्यांना मी देतो. मी तुमच्या शाळेला लवकरच पाच किंवा दहा कौशीचे झाडं आणून देईन, मी सरांच्याकडे आणून देईन. ती कौशी एक अत्यंत दुर्मिळ वृक्ष आहे. आणि तुम्हाला सांगतो, फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये अजूनही पळस शिल्लक आहे शंभर दोनशे, वीस रुपयाला फक्त झाड आहे त्यांच्याकडं. तुम्ही एक दहा पळस आणून लावा इथं.
तापमान खूप वाढत चाललेलं आहे. एक दिवशी खूप जर तापमान असंच वाढत गेलं तर आप आपण इथं उभं राहण्याचे ह्याचं म्हणजे उभं पण उभं पण आपण राहू शकणार नाही, इतकं आपल्याला गरम व्हायला लागेल. आणि आपण इथं अशी लोक मी लोक बघते की अशी घरापाशी झाड असेल तर कशाचं ते घाण झाडे म्हणून तोडतात वगैरे. तर आपण वृक्षतोड नाही केली पाहिजे, आपण वृक्षाचे वृक्षारोपण केलं पाहिजे. अतिप्रमाणात जेवढं आपण वृक्षारोपण करेल तेवढंच आपल्याला चांगला श्वास मिळणार आहे. तर.
वृक्ष हे आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहेत, कारण की वृक्ष जर असेल तर आपल्याला ऑक्सिजन आहे, सावली आहे, फळझाडे आहे, फळे आहेत. आपल्या खाण्या आपल्या आपल्याला एका एका दिवशी असं असे परिस्थिती येईल की आपल्याला खाण्यासाठी काय नसेल, त्या दिवशी फळ हे आपल्याला उपयोगाला येईल. फळ हे खूप खूप आपल्यासाठी म्हणजे जे काही एनर्जी प्रोड्यूस करेल. आणि त्या झाडे आपण लावले पाहिजेत, कारण की झाडांमुळे हवे हवा राहते, हवामध्ये ऑक्सिजन राहतो. आणि जर झाडे लावले असतील तर मग डोंगर दऱ्यांवर ही झाडे लावले पाहिजेत, नाहीतर मग लँडस्लाईड, झाडं नसतील तर मग लँडस्लाईड असे अपघात घडतात. आणि वृक्षारोपण हे आपल्या आयुष्यात हे ध्येय पाहिजे की आपण एका वर्षात म्हणलं तरी जास्तीत जास्त शंभर ते पन्नास तरी झाडं लावले पाहिजेत. आणि काही काही जण अंधश्रद्धा, झाडाचा पिंपळाचं झाड आहे किंवा जांभळाचं झाड आहे असं म्हणतात, पण त्या अंधश्रद्धा नसून काही काही असतं ते अंध.
पंढरीची वारी आली की सगळ्यांना वाटतं वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पण हे अभंगापुरतं मर्यादित राहतंय हो, ते प्रत्यक्षामध्ये उतरलं पाहिजे. ते ज्यावेळी प्रत्यक्षात उतरेल त्यासाठी आपण स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे आणि ज्यावेळी स्वतःपासून सुरुवात होईल त्यावेळी आपल्या मागे समाज उभा राहणार आहे. त्यासाठी प्रत्येकानं दरवर्षी किमान एक झाड लावलं पाहिजे आणि त्या झाडाची जोपासना केली पाहिजे. पुढचा वाढदिवस हा त्या झाडाशेजारी उभा राहून फोटो काढून साजरा केला पाहिजे. त्याचबरोबर नवीन वाढदिवसा दिवशी अजून एक नवीन झाड लावलं पाहिजे आणि असं करत करत जरी प्रत्येक वर्षी एक झाड वाढवलं तरी खूप काही केलं असं मी म्हणेन.